मी बाळासाहेबांना नलवडे. सध्या गणेश उत्सवाचा म्हणजे अ, उत्सवाचं वातावरण चालू आहे, त्यामुळं लोक प्रत्येक मंडळ आपलं वाद्य आणि हे ठरवण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. आजच ग्रामपंचायत मिटिंग आहे असं मला कळतं आहे. तर ग्रामपंचायत सरपंचांनी डॉल्बीमुक्त बेडग हा विषय ग्रामपंचायतीला प्रामुख्याने अजेंड्यावरती घ्यावा. गेल्या वर्षी ग्रामसभेला हा विषय झालेला असतानासुद्धा प्रत्येक मिटिंगला हा विषय कधी अजेंड्यावर आलेला नाही आणि एकदा मंडळाने अ, सुपारी ठेवली किंवा त्यांना दिलं अ, काहीतरी अ, इशारा दिली तर त्यांचेही नुकसान होऊ नये. आणि परिस्थिती अशी आहे, डॉल्बीच्या आणि त्या लेसरच्या अ, प्र प्रदूषणामुळं पन्नास टक्के लोक भैरवायच्या मार्गावरती आहेत बेडगमध्ये आणि लहान मुलासकट. तसंच लेसरमुळं सुद्धा ने म्हणजे गावात वारंवार नेत्रशिबिर घ्यावं लागायला लागले बेडगसारख्या ठिकाणाला. बेडग हे ऐतिहासिक गाव आहे आणि नरवाडासारख्या गावामध्ये सरपंचांनी डॉल्बी मुक्तचा ठराव घेऊन काल व्हायरल केलेला आहे. त्यामुळे बेडगचे सरपंचसुद्धा स म्हणजे विद्वान आहेत, त्यांना संपूर्ण गोष्टीचं ज्ञान आहे. गावातल्या लोकांचं बहिरेपण आणि आंधळेपण जर नाहीसं करायचं असेल तर सर्व स सदस्यांचं मत घ्यावं. ज्यांना डॉल्बी पाहिजे आहे त्यांनी त्याच्या बाजूने त्यांनी त्यांचं मत व्यक्त करावं. आणि माझं मत आहे तर एकमत डॉल्बी मुक्त व्हावं म्हणून सगळ्यांनी एकमत व्हावं, एवढीच माझी माफक अपेक्षा ग्रामपंचायत सरपंच आणि सदस्याकडून आहे.